चला जावा तुम्ही, जावा. मी आम्ही आम्ही केला अभिनंदन.
तुमचा अभिनंदन.
छत्रपती उदय महाराज भोसले, हम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा वंदे
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा अब की बार अब की भारत माता की जय.
विजय असो. विजय असो. मोदी सरकार.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
आदरणीय छत्रपती खासदार उदयनराजेंचं मनापासून अभिनंदन करतो आणि छत्रपतींना एक विश्वास देतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी जेवढे अडीच हजार बूथ अध्यक्ष आहेत, जेवढे सुपर वॉरियर्स आहेत आणि जेवढे शक्ती केंद्र प्रमुख आहेत आणि जे सगळे नेते आहेत, हे कुठेही आपल्या प्रचाराला कमी पडणार नाही याची ग्वाही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे नेते आणि छत्रपतींचे थेट तेरावे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना पंचेचाळीस सातारा लोकसभेची अधिकृत भारतीय जनता पार्टीचं तिकीट उमेदवारी डिक्लेअर झाली. मी मनापासून सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, सर्व भारतीय जनता पार्टीचे जे बूथ अध्यक्ष आहेत, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, वॉरियर्स आहेत, त्या सर्वांच्या वतीनं आज जिल्हा कार्यालयामध्ये महाराज साहेबांचं मनापासून स्वागत करतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देईन. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय अमित शहा साहेब, पक्षाध्यक्ष आदरणीय नड्डा साहेब, महाराष्ट्रातील आपले भाजपचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, या सगळ्यांनी या ठिकाणी महाराज साहेबांच्यावर विश्वास टाकून मोठी जबाबदारी या ऐतिहासिक जी आता निवडणूक होते देशामध्ये, कारण ही निवडणूक ही नुसती निवडणूक नाही, तर उद्याच्या भविष्यामध्ये देशाला आकार देणारी आणि देशाला या जगामध्ये एक शक्ती बनवणारी निवडणूक आहे आणि त्याचं नेतृत्व करायची संधी आदरणीय छत्रपती उदयनराजेंना मिळालेली आहे. मी वारंवार प्रत्येक वक्तव्यामध्ये सांगत असतो की दोन हजार एकोणीसची पोटनिवडणूक ही आपल्या हृदयामध्ये असलेले घाव आणि आज या सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तरुण असल, तरुणी असल, वृद्ध असल, महिला असल, पुरुष असल, कामगार असल किंवा शेतकरी असल, या सगळ्यांनी या ठिकाणी दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा ठरवलेला आणि छत्रपतींनी जो साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी आपल्याला एक संदेश दिलेला आहे की सर्व धर्म समभाव आणि सर्वांना बरोबर घेऊन, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन या ठिकाणी आपल्याला वाटचाल करायची आणि हाच संदेश आपल्या देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे तंतोतंत पाळत आहे. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास.
छत्रपती उदयनराजेंची उमेदवारी पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी डिक्लेअर झाली. खरं तर सर्वांनाच कॉन्फिडन्स होता की एक ना एक दिवस या ठिकाणी ही उमेदवारी डिक्लेअर होणार आहे, परंतु काही मंडळींना थोडंसं एक यातून मजा येत होती की अजून उमेदवारी डिक्लेअर नाही, काय होणार आहे काय नाही. पण ज्या कार्यकर्त्यांचं खरंच महाराजांचे प्रेम आहे त्या सर्वांना एक कॉन्फिडन्स होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी अधिकृत डिक्लरेशन झालं. आणि खरं तर येणाऱ्या काळामध्ये त्या लोकसभेचा निकाल सुद्धा काय हा आपल्या सर्वांना माहिती आहे. मागच्या वेळेला जे काही एकोणीसला झालेला आपला पराभव आहे, हा पराभव यावेळेला अतिशय चांगल्या पद्धतीनं दोन हजार चोवीस मध्ये एका फार मोठ्या विजयामध्ये परावर्तित होणार आहे. आणि यामध्ये सर्वसामान्य जनता असेल, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या जीवाचं रान करून या ठिकाणी महाराजांना फार मोठ्या मताधिक्य मिळवून देण्यासाठी या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये अहोरात्र झटण्याची तयारी या ठिकाणी सर्वांनी केलेली आहे. आज अधिकृत घोषणा झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयामध्ये आज उदयन महाराजांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी जिल्हा सर्व कार्यकारिणीच्या वतीनं या ठिकाणी महाराजांचं प्रथमतः या ठिकाणी हार्दिक असा आभार मानतो. त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बांधव, भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते, सर्व नेते, पदाधिकारी हेही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक असा आभार मानतो.